नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन जून आहे, सायंकाळचे साधारणतः सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की तीन ते नऊ जून दरम्यान म्हणजे या संपूर्ण आठवडाभर राज्यातील हवामान कसे राहील, मान्सूनबाबत काय अपडेट आहे सर्व तुम्हाला सांगतो. पण सर्वात प्रथम आपण दर रविवारी साप्ताहिक अंदाज आपल्या या चॅनलवरती देत असतो, तो जर पाहायचा असेल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मान्सूनबाबतही माहिती देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवट पण नक्की पहा. सर्वात प्रथम म्हणजे हवामान विभागाने असं कळवलं की आज मान्सून अरबी समुद्रात थोडासा पुढे ढकलला गेलेला आहे, त्यानंतर लक्षद्वीपमध्ये पुढे सरकला आहे, त्यानंतर कर्नाटकमध्ये मेंगळुरूपर्यंत हा मान्सून पुढे दाखल झालेला आहे आणि इकडे मग रायलसीमा आंध्र प्रदेशमधून इकडे बंगालच्या उपसागरात थोडासा मान्सून पुढे गेला आहे. संपूर्ण तमिळनाडू मान्सूनने व्यापला आहे असं हवामान विभागाचं म्हणणं आहे. सोबतच मान्सून महाराष्ट्रात केव्हा दाखल होईल त्याबाबत आपण तुम्हाला थोड्याच वेळात माहिती देऊ. पण काही न्यूज चॅनलवाले असं सांगत असतील तुम्हाला की हवामान विभागाने सांगितले की राज्यात आठ जूनला किंवा दहा जूनला मान्सून येणार, तर अजूनही हवामान विभागाने अधिकृत कोणतीही घोषणा केलेली नाही मान्सूनचं राज्यामध्ये केव्हा आगमन होईल याबाबत. त्यामुळे अशा बातम्यांकडे तुम्ही दुर्लक्षच करा. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की सध्या पावसाचे ढग कुठे आहेत, तर इकडे साताऱ्याचा पूर्व भाग, पुण्याच्या काही भागांमध्ये, नगरच्या काही भागांमध्ये पावसाचे नवीन ढग विकसित होत आहेत. यानंतर लातूर, नंतर इकडे परभणीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि ढगांची जी वाटचाल आहे ती साधारणतः अशा प्रकारे दक्षिणेकडून उत्तरेकडे ढग जात आहेत आणि थोडंसं उत्तरेकडे गेल्यानंतर या ढगांची वाटचाल अशी उत्तर पूर्वेकडे होणार आहे. तर एकूणच यावरून आज आपण तालुकानिहाय जर रात्रीसाठी अंदाज पाहिला तर खंडाळा, फा फलटण, मान या तालुक्यांमध्ये, पुरंदर, बारामतीमध्ये गडगाटी पावसाची शक्यता थोड्याफार भागांसाठी राहील. त्याचबरोबर विटा, आटपाडी, जतच्या आसपास नवीन ढगनिर्मिती झाली तर रात्री उशिरा पाऊस होईल. जर ढगनिर्मिती झाली तरच हा पाऊस होईल, अन्यथा पाऊस नाही. तसेच कोल्हापूरच्या शिरोळच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा दक्षिणेकडील हातकणंगलेच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता रात्री उशिरा पाहायला मिळेल, खूप मोठी शक्यता नाही. त्यानंतर नगरमध्ये जर पाहिलं तर नगर शहराच्या आसपासचा जो भाग असेल त्याच्या आसपास पाऊस, राहुरीच्या आसपास पाऊस किंवा नेवासाच्या आसपास थोड्याफार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच लातूरमधील बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाटासह हलके मध्यम पावसाचे थेंब पडतील. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरीसुद्धा लातूरमध्ये पाहायला मिळतील. खास करून चाकूरच्या आसपास हा पावसाचा जोर थोडासा अधिक आहे. त्यानंतर इकडे लोहाराच्या आसपास जो तालुका आहे लोहारा, या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाचा ढग दिसतोय, तो त्याच्या आसपास पाऊस येत उत्तरेकडे सरकून जाईल. परभणी जर पाहिलं तर परभणीच्या गंगाखेड, पालमच्या आसपास पावसाचा ढग आहे. तसेच जिंतूर, सेलूच्या आसपासही नवीन ढग निर्मिती आहे.
तसेच या ठिकाणी अहेरी, मुलचेरा हे जे काही गडचिरोलीचे भाग आहेत सिरोंचा या ठिकाणी सुद्धा रात्री गडघाटी पावसाचा अंदाज आहे. हे आपण काही तालुके सांगितले, या तालुक्यांव्यतिरिक्त सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या इतर भागांमध्ये पावसाचा अंदाज रात्रीसाठी राहील. परभणी, हिंगोलीमध्ये सुद्धा रात्री पाऊस होण्याची शक्यता राहील. नगरच्याही उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच अमरावतीमध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलके थेंब पडतील. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा दक्षिणेकडील भागांमध्ये थोड्याफार पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. तर हा झाला आजचा तालुका आणि अंदाज. यामध्ये बदल झाला किंवा उद्या वेगळा अंदाज असणार उद्याचा, तो आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये तालुका आणि अंदाज देऊ. पण सकाळचा तालुका आणि अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जे तालुके सांगितले त्या तालुक्यात पावसाची शक्यता जास्त आहे म्हणून त्या तालुक्यांचे नाव घेतले आणि काही जिल्ह्यांची नावं सांगितले. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात पाऊस असेल आणि तुमच्या तालुक्याचं नाव जर घेतलं नसेल तर असा याचा असा अर्थ होत नाही की तुमच्या तालुक्यात पावसाची शक्यता नाही. तसेच आता जर आपण पाहिलं की मान्सूनबाबत बोलूयात तर तुम्ही पाहू शकता की इकडे दक्षिणेकडे मान्सून दाखल झालं ते ठीक आहे, पण अजूनही पाहिजे अशा जो काही वाऱ्या असतात म्हणजे साधारणतः जमिनीपासून तीन चार किलोमीटर उंचीपर्यंत पश्चिमेकडून वेगवान वारे वाहिले पाहिजेत किंवा पश्चिमेकडून वारा तरी आला पाहिजे अति उंचावरच्या भागांमध्ये, तर तो क्रायटेरिया अजूनपर्यंत राज्यासाठी बसताना दिसत नाही. साधारणतः या आठवड्याच्या शेवटी शेवटी गुरुवारच्या पुढे अशा प्रकारे गोव्यापर्यंत, गोव्याच्या आसपासपर्यंत एक shear zone, east west wind shear zone बनेल आणि हा जो काही शिअर झोन असेल याच्या दक्षिणेकडे मान्सून पाऊस असेल तर उत्तरेकडे पूर्वेकडून वाहणारे ढग आणि मान्सून नसलेला मान्सून पूर्व पाऊस काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजेच काय तर या संपूर्ण आठवड्याभरामध्ये आपल्याला राज्यात मान्सून दाखल होईल अशी शक्यता दिसत नाही. साधारणतः तळ कोकणात हा मान्सून सहा सात जूनच्या आसपास यायला पाहिजे, पण यंदा सध्या जे मॉडेल्स मी पाहतोय त्या मॉडेल्सनुसार सात आठ तारखेपर्यंत तरी तळ कोकणात मान्सून येईल अशी शक्यता दिसत नाही. यामध्ये बदल होऊ शकतात, पण सध्या प्राथमिक अंदाज असाच आहे की थोडासा उशीर होतोय. दहा तारखेपर्यंत कदाचित तळ कोकणात पोहोचेल. त्यातही हा जर का शिअर झोन लवकर उत्तरेकडे सरकला नाही तर मात्र दक्ष तळ कोकणातलं सुद्धा मान्सूनचं आगमन दहा तारखेच्याच पुढे दहा अकरा बाराच्या आसपास कधीतरी होईल. आणि कोकणात मान्सून आल्यानंतर तो पश्चिम महाराष्ट्राच्या थोड्याफार भागांपर्यंत दोन तीन दिवसानंतर पोहोचत असतो किंवा म्हणजे सातारा सांगलीच्या आसपास जर पाहिलं तर आपण चौदा पंधरा तारखेपर्यंत म्हणू शकतो की मान्सून दाखल होऊ शकतो पुण्यापर्यंत. पण सध्याच्या मॉडेलच्या अनालिसिसवरून हा अंदाज आहे, यामध्ये बदल होऊ शकतात आणि राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा मान्सून पोहोचायला यंदा उशीर होतोय. मुंबईच्या आसपासही अकरा तारखेपर्यंत तरी काय मान्सून पोहोचेल अशी शक्यता नाही. बदल झाला तर तुम्हाला नक्कीच कळवू.
म्हणजेच काय तर सध्या मान्सूनला उशीर होतोय आणि पेरणीसाठी शेतकऱ्यांचे खूप कमेंट्स येत आहेत की पेरणीची तारीख सांगा सर. तर असं काही नसतं की पेरणीची ह्या तारखेला पेरणी करा, तर तुमच्या भागांमध्ये पुरेसा पाऊस झालेला असला पाहिजे, साधारणतः शंभर एम एमच्या आसपास पाऊस झालेला असला पाहिजे. सोबतच तुमच्याकडे पाण्याचा सोर्ससुद्धा असला पाहिजे. पाणी देण्याची जर का पावसात खंड पडला तर तुमच्याकडे पाणी देण्याची सुविधासुद्धा असली पाहिजे आणि त्याच्यावरनं तुम्ही तुमच्या भागातील पाऊस बघून पेरणीचा निर्णय घ्यायचा. असं नाही की ह्या तारखेला पेरणी करा सगळीकडे पाऊस होईल, तसं नसतंय. पाऊस जर का चांगला झाला आणि पाण्याची उपलब्ध अस-, उपलब्धता असेल तरच तुम्ही पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे. बाकी मान्सूनला थोडासा उशीर होतोय असं प्राथमिक अंदाज आहे. बघू अजून काय बदल झाला तर तुम्हाला येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच कळवू. आणि या आठवड्याचा जर आपण अंदाज पाहिला तर या आठवड्यामध्ये आपल्याला मध्य महाराष्ट्र मराठवाडा विभागात सुरुवातीला चांगला पाऊस पाहायला मिळेल. सोमवार जर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात नगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. सोबतच उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, त्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर सोमवारसाठी पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. स्थानिक वातावरण जर तयार नाही झालं तर पावसाची शक्यता त्या ठिकाणी विशेष नाही. सिंधुदुर्ग, रत्नागिरीकडे किंवा गोव्याच्या आसपास सुद्धा थोडेफार जर ढग मध्य महाराष्ट्रातून पश्चिमेकडे सरकले तरच थोडासा गडगडाटी पाऊस होईल, अन्यथा या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. मुंबईच्या आसपासही विशेष पावसाची शक्यता सोमवारसाठी दिसत नाही. सोमवारनंतर जर आपण मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी सुद्धा सेम परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात, त्यानंतर मराठवाड्याच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. नाशिक नगरच्या आसपास सुद्धा थोडाफार पावसाची शक्यता वाढेल, तसेच छत्रपती संभाजीनगरच्या आसपास सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर राहिलेला उत्तर महाराष्ट्रातील भाग असेल, नंदुरबार, धुळे, जळगावचा भाग, बुलढाणा, अकोला, अमरावतीसह संपूर्ण विदर्भाचा भाग असेल, स्थानिक ढग निर्मिती झाली तर गडगडाट होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता मंगळवारसाठी सुद्धा या जिल्ह्यांमध्ये नाही. यामध्ये बदल होऊ शकतात, जे आपण दररोज सकाळ संध्याकाळ तुमच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज तुम्हासाठी तुम्हाला देऊच. मंगळवारनंतर बुधवारी सुद्धा नाशिकपासून पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. आणि बाकीचे जे भाग आहेत उत्तर महाराष्ट्र, उत्तर देखील मराठवाडा, राहिलेला विदर्भाचा संपूर्ण भाग या ठिकाणी पुन्हा एकदा सेम स्थिती की स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट होईल. ही स्थिती साधारणतः आपल्याला गुरुवारपर्यंत पाहायला मिळेल. गुरुवारपर्यंत सुद्धा हाच अंदाज आहे. गुरुवार किंवा बुधवारपासून दक्षिण कोकणात, गोव्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वाढेल. हा फक्त थोडासा बदल असेल अंदाजामध्ये. आणि गुरुवारी राहिलेले नाशिकपासून नगर, बीड, नगर, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूरचा भाग, सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता गुरुवारसाठी आपल्याला पाहायला मिळेल. आणि याच दरम्यान हळूहळू मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही पावसाच्या सरी किंवा थोडाफार गडगडाटी पाऊस आला तर येईल, अन्यथा त्याचीही शक्यता नाही. स्थानिक वातावरणावरती अवलंबून आहे. विदर्भातही स्थानिक वातावरणावर पाऊस अवलंबून आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार यात पाऊस जो असेल थोडासा उत्तर महाराष्ट्राकडे शिफ्ट होताना दिसेल. पुण्यापासून नाशिक, नंदुरबार, धुळेचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, सोलापूर, धाराशिवचे भाग असतील या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात शुक्रवार, शनिवार, रविवारच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. दरम्यानच्या काळात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे विखुरलेला गडगडाटी पाऊस, सातारा, कोल्हापूरकडे विखुरलेला गडगडाटी पाऊस, सांगलीकडे विखुरलेला स्थानिक वातावरण किंवा हलका मध्यम पाऊस शुक्रवार, शनिवार, रविवारच्या आसपास पाहायला मिळेल. आता यातल्या त्यात शुक्रवारी जर पा पाहायला गेलं तर शुक्रवारी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगली जो भाग आहे या ठिकाणी मुसळधार पाऊस शुक्रवारसाठी होऊ शकतो. बाकी शनिवार, रविवार येता येता हा जो काही मुसळधार पाऊस आहे तो कमी होऊन शनिवार, रविवारी सातारा, सांगली, कोल्हापूरकडे पावसाची तीव्रता कदाचित थोडीशी कमी होऊ शकते. बदल झाला तर तुम्हाला नक्कीच अपडेट देऊ. बाकी संपूर्ण आठवडाभर विदर्भात विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. स्थानिक वातावरण तयार होऊन थोडाफार पाऊस होईल, पण विशेष मोठा पाऊस होणार नाही आणि या आठवड्यात मान्सून दाखल होईल अशी सुद्धा शक्यता नाही. तर सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. अजून विदर्भात जर सांगायचं राहिलं की पूर्व विदर्भामध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार उष्णतेची लाट किंवा उष्णता किंवा तापमान अधिक वाढण्याचा अंदाज आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.